तर नमस्कार, यशोदा फॅशन इन्स्टिट्यूटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोर टक्स ब्लाऊजचं मार्किंग करायचं आणि त्याचं पेपर पॅटर्न, पेपर cutting कसं करायचं हे आपण शिकणार आहोत. बघा, फोर टक्स ब्लाऊजमध्ये आपल्याला फोर टक्स ब्लाऊजमध्येच आपल्याला बेल्ट पण बसवता येतो आणि विदाऊट बेल्टचा पण फोर टक्स ब्लाऊज असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेल्ट न लावता विदाऊट बेल्टचा फोर टक्स ब्लाऊज जो आहे तर आपण शिकणार आहोत. तर बघा, फोर टक्स ब्लाऊज म्हटल्यानंतर आपल्या आजीच्या वयाच्या बायका ज्या आहेत तर ते जास्त करून फोर टक्स ब्लाऊज वापरतात. तो आता आजकाल सगळ्या सगळ्यांनाच फोर टक्स ब्लाऊज जो आहे तर तो आवडायला लागलेला आहे, कारण त्याची फिट फिटिंग जी आहे तर ती अगदी व्यवस्थित अगदी आपल्या बॉडीनुसार बसते. आजीच्या वयाच्या बायकांसाठी त्याचं साठी जे ब्लाऊज असतात तर त्याचं मार्किंग करायची पद्धत थोडीशी वेगळी आहे, कारण त्यांना अगदी पूर्ण थोड्याशा क्रीज वगैरे आल्या तरी चालतील, पण त्यांना अगदी लुझिंगमध्ये आणि एकदम कम्फर्टेबल असे ब्लाऊज पाहिजे असतात. आणि पण आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो आहे तर तो ब्लाऊज आपण नॉर्मल रेग्युलर बॉडीसाठी एकदम बॉडी फिटिंग ब्लाऊज कसा शिवायचा हे आपण शिकणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात. पेपर cutting कसं करायचं आणि त्याचं मार्किंग कसं करायचं त्याला. अशा प्रकारे आपला फोर टक्स ब्लाऊज आहे, त्यामध्ये आपल्याला पुढचा गळा पण आपला पुढचा गळा आपला डीप आहे आणि पाठीमागचा पण गळा जो आहे तर तो आपला डीप आहे. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी आपल्याला डीप नेक ब्लाऊज प्रमाणे मार्किंग करायचं आहे आणि डीप नेक प्रमाणे मार्किंग करून आपल्याला तिथं फोर टक्स द्यायचे आहेत, म्हणजेच आपला फोर टक्स ब्लाऊज तयार होतो. तर बघा, कुठल्याही ब्लाऊजचं मार्किंग करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याकडे अंगावरचं माप म्हणजेच बॉडी मेजरमेंट परफेक्ट असणं गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला अंगावरचं माप व्यवस्थित घेता येत नसेल तर मी त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी. तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला व्यवस्थित अंगावरचं माप घ्यायचं आहे आणि मग नंतर तुम्हाला या ठिकाणी मार्किंग करायचं आहे. तर बघा, पण सुरुवातीला असं असं बॉडी मेजरमेंट तुम्हाला पण लिहून ठेवायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला मार्किंग करायचे आहे. मार्किंग करत असताना ज्या ज्या ठिकाणी मी माझं माप वापरते त्या त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं माप वापरायचं आहे. म्हणजेच तुमची कुठलीही साईज असू द्या, तुम्हाला माझ्यासोबतच मार्किंग करायचं आहे. तर बघा, या ठिकाणी मी कार्डशीट पेपर घेतलेला आहे आणि कार्डशीट पेपरला मी फोल्ड केले आणि असं फोल्ड केलेलं आहे आणि फोल्ड करून झाल्यावर बंद बाजू जी आहे तर ती मी माझ्या साईडला ठेवली आहे आणि ही ओपन साईड आहे तर ती मी समोरच्या साईडला ठेवली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पण ठेवून घ्यायचं आहे आणि ठेवून घेतल्याच्या नंतर आपल्याला सगळ्यात आधी आपल्याला पाठीमागच्या भागाचं मार्किंग करायचं असतं. तर बघा, पाठीमागच्या भागाचं मार्किंग करत असताना सगळ्यात आधी आपल्याला वरच्या साईडनं म्हणजेच आपल्या हाताच्या डाव्या बाजूला आपल्याला एक वरून सरळ लाईन ओढून घ्यायची. तर बघा, या ठिकाणी मी पाठीमागचा भाग जो आहे तर तो अर्धा रेडी ठेवलेला आहे, म्हणजेच आखून ठेवलेला आहे. इथं आपल्याला मोंड्याचा आकार काढायचा बाकी आहे, गळा काढायचा बाकी आहे. तर मी तुम्हाला सगळ्यात आधी मी हे जे मार्किंग केलेलं आहे तर ते मी तुम्हाला समजून सांगणार आहे, त्याप्रमाणे तुम्हाला पण मार्किंग करत जायचं आहे. तर बघा, सगळ्यात आधी काय करायचं आहे, वरच्या साईडनं तुम्हाला एक सरळ लाईन ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. आता ही लाईन ओढल्यानंतर आपल्याला दुसरं मार्किंग जे करायचं आहे तर तिथं आपल्याला उंचीचं माप टाकायचं आहे. तर बघा, पाठीमागच्या भागात पाठीमागचा भाग असला तरी सुद्धा आपल्याला उंची जी आहे तर ती आपल्याला पुढचीच उंची घ्यायची, म्हणजेच आपल्या ब्लाऊजची पुढची उंची घ्यायची. तर या ठिकाणी माझी किती आहे, सोळा आहे. तर तुम्हाला तुमची उंची घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक इंच वाढवायचं आहे शिलाई मार्जिनसाठी, म्हणजेच आपलं वरच्या शोल्डरमध्ये अर्धा इंच आणि खालून पट्टी फोल्ड करण्यामध्ये अर्धा इंच जाणार आहे, त्यामुळे आपल्याला एक इंच वाढवायचं आहे. तर ही जी आपण सगळ्यात आधी सरळ लाईन ओढलेली आहे तर त्या सरळ लाईनपासूनच खाली आपल्याला उंचीमध्ये एक इंच वाढवून मार्किंग करायचे, म्हणजे सोळा आहे तर मी या ठिकाणी सतरावरती मार्किंग केले. तर अशाच प्रकारे दोन ठिकाणी असं सरळ सतरावरती मार्किंग करून झाल्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला पण एक उंचीची लाईन ओढून घ्यायची अशा प्रकारे. आता ही झाली, हे, हे झालं आपलं उंचीचं मार्किंग. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, आपली ही जी आपण सरळ लाईन ओढलेली आहे तर त्या लाईनवरती आपल्याला आपलं फुल शोल्डरचं अर्ध करायचंय. म्हणजेच बघा, या ठिकाणी फुल शोल्डर आहे, फुल शोल्डर फुल शोल्डर म्हणजे आपलं खांद्याचं ह्या साईडपासून ते बघा फुल शोल्डर म्हणजे इथून ते ह्या शोल्डरपर्यंतचं जे अंतर आहे तर ते आपलं फुल शोल्डर असतं. तर हे फुल शोल्डरचं माप तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याचं तुम्हाला अर्ध करायचं आहे. बघा, या ठिकाणी माझं आहे पंधरा इंच, तर मी पंधराचा अर्ध केलं. तर बघा, अर्ध कसं करणार तुम्ही, टेप फोल्ड करून पण करू शकता, कॅल्क्युलेटरवर पण करू शकता. तर बघा, पंधराचा अर्ध किती होतंय तर या ठिकाणी साडेसात होतंय. तर तुम्हाला तुमच्या फुल शोल्डरचा अर्ध करून इथं मार्किंग करायचंय, बंद बाजूकडून पुढच्या साईडला वरची जी सरळ लाईन ओढली आपण तिथं. तर बघा, साडेसात वरती मी इथं मार्किंग केलेलं आहे आणि साडेसातचं मार्किंग झाल्यानंतर तिथून खाली आपल्याला एक इंच डाऊन मार्किंग करायचंय. असा टेप ठेवायचा आहे आपल्याला उभा आणि तिथून खाली एक इंच मार्किंग करायचंय आणि हे एक इंच मार्किंग सगळ्या साईजसाठी फिक्स आहे. त्याच्यानंतर एक इंचाचं मार्किंग झाल्यावर आपल्याला बंद बाजूकडून अडीच इंचाचं मार्किंग करायचंय. कसं करणार तर बघा, बंद बाजू इथून आपल्याला टेप असा ठेवायचा आहे आणि इथं अडीच इंचावरती मार्किंग करायचंय. आणि हे अडीच इंचाचं मार्किंग पण तुमची कुठलीही साईज असू द्या, सगळ्यांनी इथं अडीच इंचाचंच मार्किंग करायचंय. आता त्याच्यानंतर आपल्याला हा अडीच इंचाचं मार्किंग आणि एक इंच डाऊन, तर ह्या दोन्हीला धरून आपल्याला इथं क्रॉस लाईन ओढायची अशी. आता ही क्रॉस लाईन ओढून झालेली आहे आपली. त्याच्यानंतर आपल्याला इथं मोंड्याचं मार्किंग करायचं आहे आर्म होलचं. तर बघा, ज्यावेळेस आपला आर्म होलचं मार्किंग आपलं साय प्रत्येकाच्या साईजनुसार वेगवेगळं येतं, जसं जशी तुमची साईज वाढत जाते तसं तसं आपला मोंड्याचा आकार पण वाढ वाढला पाहिजे. मग तो प्रत्येकाचा प्रत्येकाच्या साईजनुसार जो आहे तर तो वेगवेगळा असणार आहे. मग त्याच्यासाठी आपण काय केलं, एक चार्ट बनवलेला आहे. तर बघा, अशा प्रकारचा आपण चार्ट बनवलेला आहे, डीप नेक आर्महोल मार्क. म्हणजे तुमच्या ब्लाऊजचा गळा ज्यावेळेस डीप असतो तर त्यावेळेस तुम्हाला हा चार्ट बघायचा आहे आर्महोल मार्किंगसाठी. आणि ज्यावेळेस तुमचा गळा पॅक असतो तर पॅक नेक ब्लाऊजसाठी तुम्हाला पॅक नेक आर्महोल मार्क हा चार्ट बघायचा आहे. तर आजच्या ब्लाऊजमध्ये आपल्या ब्लाऊजचा गळा आहे तो तो डीप आहे म्हणून आपण हा चार्ट बघणार आहोत. तर बघा याच्यामध्ये अठ्ठावीस पासून ते बावन्न पर्यंतच्या सगळ्या साईजचं मी मार्किंग इथं दिलेलं आहे तुम्हाला. तुम्हाला फक्त काय करायचं या चार्टमध्ये तुम्हाला तुमची चेस्ट बघायची आहे किती आहे आणि त्याच्यासमोर जे मार्किंग केलेलं आहे तर तो तुमचा आर्महोलचा मार्किंग आहे. बस एवढंच करायचंय तुम्हाला. तर आता बघा या ठिकाणी माझी चेस्ट आहे छत्तीस इंच, तर छत्तीस बरोबर सहा पॉईंट पाच म्हणजेच माझं मोंड्याचं मार्किंग किती आहे सहा पॉईंट पाच. तर मी आता हे सहा पॉईंट पाच तर तुम्हाला चेक करायचंय तुमची चेस्ट किती आहे. तर बघा अगदी स पॉईंटमध्ये सुद्धा मी अर्धा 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 इंचाच्या अंतरावरून सुद्धा मी मार्किंग दिलेलं आहे तुम्हाला या ठिकाणी. तर बघा ते मार्किंग तुम्हाला बघायचं आहे आणि ते मार्किंग कसं करायचं तर ते आता बघूत आपण. तर बघा त्याच्यासाठी हे एक इंच डाऊन जे मार्किंग केलेलं आहे आपण तिथं आपल्याला असा टेप ठेवायचा आहे. आणि बघा या ठिकाणी माझं साडेसहा आले तर मी इथं साडेसहावरती मार्किंग करणार असं. आणि इथं मार्क केल्यानंतर इथं आपल्याला एक सरळ लाईन ओढायची आहे आणि ही लाईन आपल्याला अर्ध्यापर्यंत ओढायची आहे. तर ही झाली आपली चेस्ट लाईन. चेस्ट लाईन म्हणजेच आपली छातीची लाईन झाली ही. तर ह्याच्यावरती आपल्याला छातीचं मार्किंग करायचंय म्हणजेच आपली किती छाती आहे बघा या ठिकाणी तुम्हाला तुमची चेस्ट बघायची आहे किती आहे, माझी आहे छत्तीस इंच. तर बघा ज्यावेळेस आपला डीप ब्लाऊज छत्तीस इंच तर आपण छातीचं मार्किंग कसं करतो, डीप नेक ब्लाऊजमध्ये छातीचं मार्किंग आपण करत असताना पाठीमागच्या भागात आपण डायरेक्ट छातीचा चौथा भाग करतो. डीप नेक असल्यामुळे त्याच्यात आपण लूजिंग वगैरे ॲड करत नाही. उलट जेवढा डीप नेक असतो ना, ज्यावेळेस बघा ज्यावेळेस आपला असा खोलून गळा असतो ना, तर जर आपण इथं लूजिंग ठेवलं छा छातीमध्ये तर इथं आपल्याला लूज होतो ब्लाऊज, म्हणजे जी शोल्डर गळू शकते हात उचलल्यानंतर, म्हणजेच आपला लूज राहतो आणि त्याच्यामुळे आपल्या क्रीज येऊ शकतात. म्हणजे ज्यावेळेस आपला डीप नेक असतो तर त्यावेळेस जेवढा टाईट ब्लाऊज असेल तेवढा तो चांगला बसतो. म्हणजे जेवढ फुल टाईट असायला पाहिजे ब्लाऊज तर तो परफेक्ट बसतो जागेला, आणि लूज होत असेल तर तो तुम्हाला गळा वगैरे तुम्हाला असा इथं लूज होऊ शकतो. तर त्यामुळं आपल्याला लूजिंग ॲड करायची नाही आहे छातीमध्ये. छातीचं मार्किंग करताना आपल्याला डायरेक्ट छाती भागिले चार म्हणजे छातीचा चौथा भाग करायचा आहे आणि इथं मार्किंग करायचं आहे. तर बघा तर ते पण करत असताना ज्यावेळेस हा जो आपला खालचा बेल्ट आहे तर हा बेल्ट जो आहे तर तो तुमचा जर दोन इंच पर दोन इंचाच्या पुढे असेल म्हणजेच अडीच इंच, तीन इंच, चार, साडेचार म्हणजेच असा असा जर बेल्ट असेल तुमचा जास्त तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय भागिले चार करायचंय, म्हणजे छाती छातीचा चौथा भाग करायचा आहे डायरेक्ट. पण ज्यावेळेस तुमचा हा जो बेल्ट आहे तर तो लहान आहे, दोन पेक्षा लहान, म्हणजेच दोन इंच, दीड इंच, एक इंच म्हणजे छोटा, एकदम छोटा असा अर्धा इंच, तर त्यावेळेस काय करायचं तुम्हाला छाती भागिले चार करून त्याच्यातून तुम्हाला वजा अर्धा इंच करायचे, म्हणजे छातीचा चौथा भाग करायचा आहे आणि परत वजा अर्धा इंच करायचे, म्हणजेच तुम्हाला हा जो जेवढा जेवढा जास्त डीप ब्लाऊज असेल तुमचा तर तेवढं तुम्हाला जास्त फिटिंग करावं लागते. एवढंच आहे या पॉईंटमध्ये, बाकी काही नाही. म्हणजेच एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ज्यावेळेस तुमचा हा जो बेल्ट आहे पाठीमागच्या गळ्याचा हा बेल्ट, तर तो दोन इंचापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला भागिले छातीचा चौथा भाग करायचा आहे फक्त. आणि जर दोन इंचापेक्षा कमी असेल तर छातीचा चौथा भाग करून तुम्हाला त्यातनं अर्धा इंच वजा करायचा आहे. तर या ठिकाणी आपला पाठीमागचा गळा आहे तर तो नऊ इंच आहे. बघा पाठीमागचा गळा नऊ आहे आणि आपली पाठीमागची उंची जी आहे तर ती साडेतेरा आहे. तर बघा आपल्याला बेल्ट तर माहीत नाही आपला किती आहे तो, पाठीमागचा बेल्ट आपल्याला माहीत नाही, पण माझी जी पाठीमागची उंची आहे पूर्ण तर ती आहे माझी साडेतेरा. तर मी साडेतेरा मधून नऊ इंच वजा केल्यावर मला हा बेल्ट मिळतो. तर बघा साडेतेरातून नऊ इंच वजा केल्यावर किती राहते, आता हे साडेतेरा, तर मी त्याच्यातून इथं आहे नऊ इंच, म्हणजेच बघा किती अंतर आहे मध्ये, एक दोन तीन चार साडेचार, म्हणजेच आपला बेल्ट कितीचा आहे माझा साडेचार इंचाचा बेल्ट आहे, म्हणजेच मोठा आहे. तर या ठिकाणी मला मग काय करावं लागेल, डायरेक्ट छातीचा चौथा भाग करायचा आहे. तर बघा छातीचा चौथा भाग करणार मी छत्तीस, माझी चेस्ट आहे छत्तीस. तर तुम्हाला पण या ठिकाणी तुमची चेस्ट घ्यायची आहे आणि तुमच्या चे-, चेस्टचा चौथा भाग करायचा आहे आणि तुम्हाला इथं ह्या चेस्ट लाईनवरती मार्किंग करायचं आहे. तर बघा छत्तीसचा चौथा भाग किती होते, नऊ इंच होते, माझं नऊ इंच येते. तर तुम्हाला तुमचं जेवढं येते तर तेवढं तुम्हाला इथं मार्किंग करायचं आहे. तर या ठिकाणी मी नऊ इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तिथून पुढे आपल्याला दीड इंचाचं मार्किंग करायचं आहे. ते झालं आपलं शिलाई मार्जिनचं, म्हणजेच हे शिलाई मार्जिन, शिलाई माया तुम्ही कितीही ठेवू शकता, एक इंच, दीड इंच, दोन इंच, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. इथं मी दीड इंच ठेवलेले आहे रेग्युलर. तर आता चेस्टचं मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला इथं वेस्टचं मार्किंग करायचं आहे, म्हणजेच कमरेचं मार्किंग करायचं आहे. ही जी आपली खाली उंचीची लाईन जी आपण आखलेलो आहोत तर तिथं आपल्याला कंबरेचं मार्किंग करायचं आहे. तर बघा या ठिकाणी माझी चेस्ट वेस्ट आहे, माझी वेस्ट आहे अठ्ठावीस इंच. तर तुम्हाला सगळ्या ब्लाऊजमध्ये तुम्हाला कमरेमध्ये काहीच लुझिंग ॲड करायचं नाहीये, ड तुम्हाला कमरेचा डायरेक्ट चौथा भाग करायचा आहे आणि इथं मार्किंग करायचं आहे. तर माझी जे कंबर वेस्ट आहे अठ्ठावीस इंच, तर अठ्ठावीसचा मी चौथा भाग करणार. तुम्हाला तुम्ही माझा आलेला आहे सात इंच, तर तुम्हाला तुमचं जेवढं येते तेवढं मार्किंग तुम्हाला बंद बाजूकडून ह्या लाईनवरती करायचं आहे. तर बघा सात इंच माझं जिथं येते तिथं मी मार्किंग करणार आहे अशा पद्धतीनं. आणि तिथून पुढे आपल्याला शिलाई मार्जिन म्हणजे शिलाई माया ठेवायचे. शिलाई माया जेवढी आपण इथं ठेवले तेवढीच इथं ठेवायचे. तर मी वरच्या साईडला दीड इंच ठेवले आहे म्हणून इथं पण मी दीडच इंच ठेवणार आहे. आणि आता आपल्याला हे दोन पॉईंट असे जोडून घ्यायचे आहेत आपल्याला फिटिंगसाठी. या दोन्ही अशा लाईन आपल्याला अशा आतल्या आतल्या पॉईंटला आतले पॉईंट आणि आणि बाहेरच्या साईडचे दोन्ही पॉईंट अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचे. तर आता बघा या ठिकाणी तुमचं इथंपर्यंत रेडी झालेलं असेल तर आता इथून पुढे मार्किंग कसं करायचं ते पण आता आपण बघूयात. तर बघा ज्यावेळेस आपला डीप नेक असतो तर त्यावेळेस आपली शोल्डर जी आहे तर ती लूज असते किंवा ही ज्यावेळेस आपली ही ही जी शोल्डर जी आहे तर ही शोल्डरपासून खाली अशी उतरू नये, इथून लूज होऊ नये ब्लाऊज किंवा इथून अशा घड्या वगैरे पडणे, म्हणून आपल्याला या ठिकाणी शोल्डर मायनस करायचं असतं. हे शोल्डर जर मायनस केला आपण तर हा शोल्डर उतरत नाही खाली. तर ती शोल्डर मायनस कशी बघायची तर त्याच्यासाठी आपल्याकडे चार्ट आहेत. तर शोल्डर मायनस चार्ट आहेत. तर असे चार्ट आपल्याकडे सहा चार्ट आहेत मोजायचे. हे हा चार्ट कसा बघायचा तर याच्यावरती पण मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्यामध्ये मी तुम्हाला हे सगळे चार्टचे फोटोज आणि कसे बघायचे हे सविस्तर शिकवलेलं आहे. तुमचा प्रत्येक गळ्यानुसार साईजनुसार तुम्ही कसं बघू शकता हे पण मी शिकवलेलं आहे. तर आजच्या ब्लाऊजमध्ये आपल्याला किती मायनस करायचं हे आता आपण बघूयात कसं करायचं. तर बघा त्याच्यासाठी आपल्याला कुठले कुठले मापं बघावे लागतात सगळ्यात आधी. तर बघा रेडी शोल्डर, तर ही ही सगळी माप आपल्याला, ही तीन माप आपल्याकडे असणं गरजेचं आहे. रेडी शोल्डर, पुढचा गळा, मागचा गळा. तर बघा या ठिकाणी रेडी शोल्डर किती आहे माझी, तीन इंच आहे. तर तुम्हाला बघायचं तुमची किती आहे, अडीच आहे का, दोन आहे का, तीन, साडेतीन किती आहे तुम्हाला बघायचं आहे. इथं माझी तीन आहे. तर मग या ठिकाणी वरच्या साईडला रेडी शोल्डर लिहिले आणि तीन इंच, सव्वा तीन, साडेतीन, तीन पॉईंट पंच्याहत्तर याच्यापैकी तुमची कुठली शोल्डर आहे तर ती तुम्हाला बघायची आहे. जर ह्या चार्टमध्ये आता माझी तीन आहे म्हणजेच हा चार्ट माझ्यासाठी आहे, म्हणजे हा चार्ट मी सिलेक्ट करणार. जर तुमची शोल्डर दीड इंच, एक पॉईंट पंच्याहत्तर असेल तर तुम्हाला हा चार्ट बघावा लागेल. तर अशा प्रकारे आपल्या अर्ध्या इंचापासून ते साडेचार पर्यंत सगळे चार्ट तुम्हाला दिलेले आहेत. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, रेडी शोल्डर बघायचे आहे आणि ज्या चार्टमध्ये तुमची शोल्डर येते तो चार्ट सिलेक्ट करायचा आहे. तर आता आपल्या आपली शोल्डर ह्या चार्टमध्ये येते म्हणून आपण हा चार्ट सिलेक्ट करणार आहोत. आता हे साईडला ठेवतो आपण. आता बघा हा चार्ट बघायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला दुसरं मार्किंग कुठलं बघायचं आहे, रेडी शोल्डर झालं, आता आपल्याला गळा बघायचा आहे. तर आता आपला पुढचा गळा म्हणजेच आपला पार्ट आहे पाठीमागचा, म्हणून आपल्याला तर आपल्याला पाठीमागच्या गळ्याचा आकार बघायचा आहे. तर या ठिकाणी बघा पाठीमागचा गळ्याचा आकार आहे आपला चौकोनी गळा. तर बघा ह्या चार्टवरती आपल्याला ह्या साईडला सगळे आपले गळे दिलेले आहेत, म्हणजेच गळ्यांचे आकार दिलेले आहेत. चौकोनी गळा, गोल गळा, स्वीटहार्ट गळा, वी गळा, we leaf neck, तर हे सगळे आपले गळे दिलेले आहेत, हे आकार दिलेले आहेत ह्या साईडला. मग आपल्याला काय करायचं आहे, आपला गळ्याचा आकार कुठला आहे तर चौकोनी आहे. मग आपल्याला आधी गळ्याचा आकार बघायचा आहे, म्हणजेच हा चौकोनी गळा इथं आहे, आपल्याला ही अशी आडवी लाईन चेक करायची आहे. म्हणजेच ही आडवी लाईन चेक करून झाल्यावर परत आपल्याला काय करायचं आहे, उंची बघायची आहे, गळ्याची नेक डीप. तर बघा या ठिकाणी नेक डीप दिले पाच पॉईंट पंच पा साडेपाच ते सहा पॉईंट पंचवीस, साडेसहा ते सहा पॉईंट पंच्याहत्तर असं तुम्हाला अकरापर्यंत दिलेलं आहे. अकरापेक्षा पण जास्त पर्यंत जास्त काय करायचं आहे, नेक डीप चेक करायचं आहे. तर इथं मागचा गळा नेक डीप किती आहे आपलं नऊ. तर ह्या लाईनमध्ये आपल्याला बघायचं आहे नऊ कुठं आहे, तर या ठिकाणी इथं आहे नऊ इंच. म्हणजेच बघा चौकोनी गळ्याची ही पूर्ण आडवी लाईन आणि नऊ नऊ इंच गळ्याची उंची आहे आपण, म्हणून आपल्याला ही उभी लाईन चेक करायची. तर आपलं कुठं मॅच होत आहे, तर या ठिकाणी इथं आपला अंक जो आहे तर तो मॅच होतोय. तर हा आपला एवढा आपल्याला मायनस करायचा आहे, किती दोन पॉईंट पंच्याहत्तर. म्हणजेच बघा पाठीमागच्या भागामध्ये पाठीमागच्या गळ्यासाठी आपल्याला किती शोल्डर मायनस करायचे, दोन पॉईंट पंच्याहत्तर. तर सेम ह्याच पद्धतीनं तुम्हाला पुढच्या पण गळ्याचं शोल्डर जे आहे ते मायनस करायचे. तर बघा पुढच्या गळ्यासाठी आपल्याला शो रेडी शोल्डर तर तीन म्हणजेच आपला हाच चार्ट राहणार आहे. त्याच्यानंतर पुढचा गळा आपल्याला गो आकार कुठला आहे, गोल आहे, म्हणल्यावर आपल्याला गोल गळा सिलेक्ट करावा लागेल. आणि गोल गळा सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला गळ्याची उंची पण बघायची आहे, सहा आहे. तर ही आडव्या लाईनमध्ये आपल्याला सहा सहा कुठं येते तर बघा साडेपाच ते सहा पॉईंट पंचवीस म्हणजेच ह्या लाईनमध्ये येते. तर आडवं आणि उभं इथं मॅच झाले, म्हणजेच आपल्याला किती मायनस करायचे आपल्याला एक पॉईंट पंचवीस, म्हणजेच आपल्या पुढच्या भागासाठी ह्या पुढच्या भागासाठी आपल्याला मायनस करायचे एक पॉईंट पंचवीस. तर आपण अशा प्रकारे पुढचा आणि मागचा दोन्ही साईडचा आपण ready shoulder mine shoulder minus बघितलेला आहे. तर आता हे जे मायनस आलेलं आहे म्हणजे आपण पुढच्या भागाचं मार्किंग करताना आपल्याला एवढं मायनस करायचं आहे, तर हे तुम्ही अगोदरच मार मायनस करून ठेवू शकता. मार्किंग करायला बसण्याच्या आधीच तुम्ही तुमचा रेडी शोल्डर गळा मागचा गळा तुम्ही बघून चार्टमध्ये बघून तुम्ही हे लिहून ठेवू शकता आणि मग तुम्हाला माय मार्किंग करायला सुरुवात करायची. म्हणजे मग तुम्हाला मार्किंग करत असताना मध्येच तुम्हाला चार्ट बघायची गरज लागणार नाही. तर या अशा प्रकारे आपण पुढचा पण आणि पाठीमागचा दोन्ही पार्टचे आपण मायनस काढून ठेवलेले आहेत या ठिकाणी. तर बघा आता हे मायनस निघालेलं आहे, तर आता हे आपण मायनस कशातून करणार, तर आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, आपली फुल शोल्डर घ्यायची, फुल शोल्डर. तर त्या फुल शोल्डरमधून आपल्याला हे मायनस करायचं आहे. तर आता आपला पाठीमागचा भाग चालू आहे, म्हणजे पाठीमागचं किती आले आपलं दोन पॉईंट पंच्याहत्तर वजा दोन पॉईंट पंच्याहत्तर करायचे आणि परत त्याचा आपल्याला अर्धा भाग करायचा आहे म्हणजेच भागिले दोन. तर हे झालं आपलं शोल्डर मायनस. बघा टेपवरती कसं करायचं बघा, जर तुमची शोल्डर अडीच इंच असेल तर तुम्हाला अडीच इंचाचा चार्ट बघावा लागेल. मग त्यावेळेस काय करायचं तुम्हाला, मी एक हे सगळ्या चार्टचे जे फोटो आहेत तर मी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत. तर हे सगळे चार्ट तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज cutting करत असाल, तुमची कितीही शोल्डर असू द्या आणि तुमचा गळा कुठलाही असू द्या, तर तुम्ही त्या चार्टमध्ये बघून तुमचं मायनस किती येतंय तर ते तुम्ही बघून घेऊ शकता.
तर त्यासाठी काय करायचं तुम्हाला, मी शोल्डर मायनस चार्टसाठी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तर तो तुम्हाला सगळ्यात आधी बघायचा आहे. तर बघा आता हे जे आपलं आलेलं आहे मायनस, तर ते आपल्याला कशातून, फुल शोल्डरमधून. तर या ठिकाणी माझी फुल शोल्डर आहे, फुल शोल्डर आहे पंधरा इंच. तर पंधरा म्हणजे पंधरामधून आपल्याला किती वजा करायचे, दोन पॉईंट पंच्याहत्तर, म्हणजेच बघा एक इंच, दोन इंच आणि झिरो पॉईंट पंच्याहत्तर इथं किती आलं, बारा पॉईंट पंचवीस आलं माझं. तर आता मी त्याचा अर्ध करणार, म्हणजेच भागिले दोन म्हणजेच त्याचा अर्ध करणार. तर असा टेप मी तिथं ठेवून अशा प्रकारे असा फोल्ड करणार आणि जिथं फोल्ड झालंय तिथं मी चेक करणार किती आलंय. तर बघा सहाच्या वर एक लाईन आले. तर आता हे सहा इंचाच्या वर एक लाईन आलेलं आहे मार्किंग, तर ते मार्किंग आपल्याला बंद बाजूकडून ही जी आपण क्रॉस लाईन ओढलेली आहे शोल्डरची, तर त्या ह्या लाईनवरती मार्किंग करायचे, सहाच्या वर एक लाईन. तर तुम्हाला बघायचं आहे तुमचं किती येत आहे आणि ते मार्किंग तुम्हाला ह्या क्रॉस लाईनवरती करायचं आहे. ही जी आपली क्रॉस लाईन आहे तर त्या लाईनवरती करायचं आहे आणि सेम तेच मार्किंग आपल्याला ह्या चेस्ट लाईनवर पण करायचं आहे, सहाच्या वर एक लाईन. आणि आता आपल्याला हे दोन पॉईंट जे आहेत तर ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे जोडून घेतल्यानंतर इथं आपल्याला क्रॉस मार्क करायचा आहे, क्रॉस मार्क द्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला इथं गोल आकार द्यायचा आहे ना, मग इथून आपल्याला अंतर किती ठेवायचं आहे तर त्याच्यासाठी आपल्याला क्रॉस मार्कचं मार्किंग करायचं आहे. तर बघा क्रॉस मार्कचं मार्किंग करण्यासाठी पण हा एक छोटासा चार्ट आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, अठ्ठावीस पासून एकतीस पर्यंत तुमची साईज असेल छातीची, म्हणजे तुमची चेस्ट अठ्ठावीस पासून ते एकतीस पॉईंट पंच्याहत्तर पर्यंत असेल तर तुम्हाला पुढच्या भागाला क्रॉस मार्क अर्धा इंच आणि पाठीमागच्या भागाला झिरो पॉईंट पंच्याहत्तर करायचे. आणि जर तुमची छाती बत्तीस ते एकोणचाळीस पॉईंट पंच्याहत्तर असेल तर तुम्हाला पुढच्या भागाला झिरो पॉईंट पंच्याहत्तर आणि पाठीमागच्या भागाला एक इंच करायचे. आणि चाळीसपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला पुढच्या भागाला एक इंच आणि पाठीमागच्या भागाला एक पॉईंट पंचवीस. तर बघा आज आपली छाती आहे छत्तीस इंच, तर छत्तीस इंच कुठल्या लाईनमध्ये येते तर ह्या लाईनमध्ये येते, म्हणजे बत्तीस पासून एकोणचाळीस पॉईंट पंच्याहत्तरच्या मध्ये आहे आपली छाती, म्हणजेच आपल्याला ही लाईन बघायची. आता आपला पार्ट चालू आहे, भाग चालू आहे पाठीमागचा, तर मग पाठीमागचा आकार किती आहे, एक इंच, म्हणजेच आपल्याला पाठीमागं एक इंचावरती क्रॉस मार्क करायचा आहे. तर हा क्रॉस मार्क या कोपऱ्यावरती असा कुठलीही लाईन ठेवायची आणि तिथून पुढे एक इंचावर मार्किंग करायचं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, इथं ह्या लाईनचा सेंटर काढायचा आहे आणि सेंटर काढून आपल्याला इथूनच गोल आकार द्यायचा आहे. तर गोल आकार देण्यासाठी आपल्याला इथं आर्म होल वा फ्रेंच कर्व वापरायचा आहे आणि फ्रेंच कर्वचा वापर करून आपल्याला इथं गोल आकार द्यायचा आहे.
बघा हा आकार देत असताना हा जो आकार आहे आपला, तर ते हे ही जे आपण फिटिंगचं मार्किंग केलेलं आहे छातीचं, तर ह्याच्या बाहेर गेला नाही पाहिजे, त्याच्या आतमध्येच आपलं ह्या लाईनवरती मॅच झाला पाहिजे. आणि अशा प्रकारे आपण इथं आर्महोलचं मार्किंग केलेलं आहे. तर बघा आता त्याच्यानंतर आपल्याला इथून वरच्या साईडनं पण मायनस करायचं असतं डीप नेक ब्लाऊजमध्ये. तर डीप नेक तर या ठिकाणी ही जी आपण क्रॉस मार्क मायनस केलेला आहे शोल्डर आणि वरची सरळ लाईन, तर ह्या दोन्हीमध्ये किती अंतर आहे तर ते आपल्याला मोजायचे. तर बघा या ठिकाणी किती आहे माझं, तर झिरो पॉईंट पंच्याहत्तर आहे, म्हणजे साडेसहाच्या वर एक लाईन आहे, म्हणजे अर्धा इंचाच्या वर एक लाईन आहे. तर तेवढंच मार्किंग आपल्याला बंद बाजूच्या साईडने अर्धा इंचाच्या वर एक लाईन तेवढंच मार्किंग करायचं आहे, अर्धा इंचाच्या वर एक लाईन. म्हणजे आपण काय केलंय, ह्या दोन्हीत जेवढं अंतर आहे, इथं जेवढं अंतर आहे तेवढंच अंतर आपण इथं पण मार्किंग केलंय. आणि इथं आपल्याला एक सरळ लाईन ओढायची. म्हणजेच आपण काय केलं, हे वरच्या साईडनं आपण पूर्ण मायनस केलेलं आहे, शोल्डर जे आहे ते वरून मायनस केलेली आहे. तर आता ही मायनस का केली आपण, तर त्याच्यासाठी काय करायचंय, त्याच्यासाठी बघा ज्यावेळेस आपला डीप नेक असतो असा पूर्ण खोलून गळा असतो, तर त्यावेळेस काय होतं, आपला गळा जो आहे तर तो कधी कधी असं पुढच्या साईडनं असा लूज पडतो, चेस्ट खाली वगळला जातो आणि चेस्ट जे आहे तर ते आपले खाली वाकल्याच्या नंतर वगैरे जर तो गळा असतो तो एकदम असा ओपन होतो, तर तो होऊ नये म्हणून तर तसं झाल्यानंतर आपण काय करतो, आपल्या आपण ही जी शोल्डर जी आहे तर इथं तुम्ही असं एक थोडीशी अर्ध्या इंचाची टीप मारता किंवा थोडासा असा टाचून देता ब्लाऊज, ते आपण टाचून देतो म्हणजेच आपण काय करतो ते मायनस करतो. जर आपण हे मायनस आपण मार्किंग करत असताना जर ते मायनस केलं तर नेक लूज होण्याचा जो प्रॉब्लेम आहे तर तो आपला होणार नाही, म्हणून आपण हे जे आहे तर ते आपण वरच्या साईडनं मायनस केलेलं आहे. तर बघा आता मायनस केल्याच्या नंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, आपल्या गळ्याची उंची टाकायची आहे. तर पाठीमागच्या गळ्याची उंची जी असते ना आपली, तर ती आपली ह्या सरळ लाईनपासूनच टाकायची असते. तर ही जी सरळ लाईन आहे तर तिथून मी बघणार आहे, चेक करणार आहे. तर माझा गळा किती आहे, नऊ इंच आहे पाठीमागचा, तर नऊ मध्ये मी नऊ आहे तर नऊच मार्किंग करणार आहे. आणि त्याच्यानंतर इथं जी शो चेस्टची लाईन आहे तर तिथून वरच्या साईडला मी अर्ध्या इंचावर मार्किंग करणार आहे आणि तिथं मी अशी पट्टी ठेवणार आहे. तर बघा अशी पट्टी ठेवल्याच्या नंतर माझा गळ्याचा गळा जो आहे ब्लाऊजचा गळा, तर तो गळा माझा ह्या पट्टीच्या उजव्या साईडला म्हणजेच खालच्या साईडला आहे का डाव्या साईडला आहे म्हणजेच वरच्या साईडला आहे, तर ते तुम्हाला बघायचं आहे. तर बघा जर तुमचा गळा ह्या पट्टीच्या बरोबरीने जरी असेल तरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी वरच्या साईडनं आणखी अर्धा इंच तुम्हाला मायनस करायचा आहे.
पण ह्या पट्टीच्या वरती असेल तुमचं इथं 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 तर तुम्हाला मायनस करायची गरज नाही, कारण तुमचा गळा तेवढा जास्त खोल नाही. पण जेवढा जास्त खोल गळा असेल म्हणजेच ह्या पट्टीच्या ह्या लाईनपेक्षा जर खाली असेल गळा तुमचा तर तुमचा गळा डीप आहे आणि तुम्हाला अजून थोडंसं मायनस करायची गरज आहे. तर बघा या ठिकाणी माझा गळा इथं आहे, आपली पट्टी इथं आहे, म्हणजेच आपल्याला मायनस करायची गरज आहे. तर मी आता किती मायनस करणार आणि कुठून मायनस करणार बघा. तर बघा या ठिकाणी मी अर्धा अर्धा इंच मायनस करणार. पाठीमागच्या भागात आपण इथं आणखी अर्धा इंच मायनस करतो. तर ही जी सरळ लाईन आहे तिथून खाली मी अर्ध्या अर्ध्या इंचावरती मार्किंग करणार आहे असं, आणि मी तिथं एक आडवी लाईन ओढून घेणार आहे. म्हणजे आपण काय केलं, आणखी अर्धा इंच मायनस केलं. का केलं, कारण आपला गळा जो आहे तो, तो डीप आहे, जास्त डीप आहे, म्हणून आपण वरच्या साईडनं आणखी मायनस केलेला आहे. तर ते कसं कळणार आपल्याला, तर इथं आपल्याला चेस्ट लाईनच्या वरती अर्ध्या इंचावर आपल्याला अशी पट्टी ठेवायची आहे आणि मग बघायचं आहे की आपला गळा जो आहे तो, तो पट्टीच्या खाली आहे का वरती आहे. जर हा गळा जर तुमचा गळा वरती असेल तर तुम्हाला हे मायनस करायची गरज नाही. तर आता अशा प्रकारे आपला पाठीमागचा भाग जो आहे तर तो तयार झालेला आहे. तर पण ह्याला आपल्याला आत्ताच कट करायचं नाही, कारण आपल्याला अजून गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर पुढच्या भागाचं मार्किंग झाल्यानंतर आपण हा पाठीमागच्या भागाचं गळ्याचं मार्किंग करत असतो आणि त्याचं cutting करत असतो.